सोलापूर महानगरपालिकेतर्फे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सोलापूर महानगरपालिकेतर्फे आयुक्त डॉक्टर सचिन उंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली इंद्रभवन परिसरात भव्य पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याची सुरुवात महानगरपालिकेचे उपायुक्त तैमूर मुलानी, अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी अजित खानसोळे, युसीडी विभागाचे समीर मुलानी यांच्या हस्ते पालखी पूजनाने झाली. या पालखी मिरवणुकीत शहरातील विविध महिला बचत गटांचे सदस्य, महानगरपालिकेच्या प्राथमिक शाळांमधील विद्यार्थी, अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. हा पालखी सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सरस्वती चौक, हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी, हुतात्मा किसन सारडा, हुतात्मा जगन्नाथ शिंदे, हुतात्मा अब्दुल कुर्बान हुसेन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास उपायुक्त तैमूर मुलानी आणि सुधाकर इंगळे महाराज यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पुढे सोलापूर महानगरपालिका इथं या पालखीचा समारोप करण्यात आला. या पालखी सोहळ्यामध्ये पारंपरिक वेशभूषा, टाळ मृदुंगाच्या गजरात आणि ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात निघालेल्या या मिरवणुकीनं संपूर्ण शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं. मिरवणुकीचा समारोप महानगरपालिका आवारात आरती करून करण्यात आला. या सोहळ्यात बचत गटांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी अजित कुमार खानसोळे, अखिल भाविक वारकरी मंडळाचे पदाधिकारी, राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज, प्रदेश अध्यक्ष ज्योतिराम चांगभले, बळीराम जांभळे, संजय पवार, गणेश बिराजदार, समीर मुलानी, नीता गवळी, सुनीता कोरे, उषा काकडे आदी उपस्थित होते.